नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करतो. बघा, गावागावातून, घराघरातून, बहुसंख्य कुटुंबातून आपण नेहमीच बघतो की अमुक एखादा कुलदीपक नालायक निघतो. म्हणजे एकतर तो व्यसनी असतो किंवा अतिशय विचित्र विक्षिप्त स्वभावाचा असतो आणि तो त्यातून स्वतः कधीही सुखी होत नाही आणि इतरांना देखील कधी सुखी करत नाही. शरद पवारांच्या बाबतीत नेमकं तेच घडलं आहे. शरद पवारांनी अगदी आजही म्हणजे आयुष्याच्या अखेरची घरघर त्यांना लागलेली असताना देखील ते स्वतः कधीही स्वस्थ शांत जगले नाहीत, राहिले नाहीत. सतत कायम अस्वस्थ आणि इतरांना म्हणजे अगदी थेट घरातल्यांना, राजकीय विरोधकांना, मित्रांना आणि आपल्याच पक्षातल्या इतर सहकाऱ्यांना किंवा नेत्यांना, थोडक्यात काय की स्वतःसहित साऱ्यांना या शरद पवारांनी कधीही सुखानं जगू दिलं नाही. सुखाचे दोन घास जो कोणी संपर्कात त्यांच्या आलेला असेल त्याला कधीही खाता आले नाहीत आणि ही शरद पवारांची फार मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की केवळ 2-3 दिवसापूर्वी गिरीश महाजन यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की पुढल्या काही दिवसात, पुढल्या 8-10 दिवसामध्ये राज्यात फार मोठा राजकीय भूकंप होणार आहे. अर्थात तो नेमका कुठला राजकीय भूकंप याची कल्पना जरी गिरीश महाजनांनी दिलेली नसली तरी मला त्यातल्या नेमक्या हालचाली माहीत आहेत, म्हणून कल्पना देऊन ठेवतो की शरद पवारांची ही डोकेदुखी किंवा पवार अगदी जो त्यांच्यावर विसंबून असतो किंवा विश्वास ठेवतो त्यांना देखील पवार कसे संपवून मोकळे होतात हे फार उशिरा का होईना पण उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आपण भारतीय जनता पक्षाची आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची मोठी प्रतारणा केली आहे, वारंवार त्यांना अपमानित केलं आहे. ही चूक नेमकी त्या उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेली आहे आणि उशिरा का होईना आपण चुकलो हे उद्धव ठाकरे या हिंदुत्ववादी नेत्याच्या जर ते लक्षात येत असेल तर इतरही त्यांना मोठ्या मनानं नक्की माफ करतील किंवा जे झालं ते सारे विसरून जातील. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना भारतीय जनता पक्षाची पुन्हा युती करायची आहे आणि त्या दृष्टीनं ते प्रयत्नाला लागले आहेत. मला असं वाटतं की त्यांना त्यात नक्की यश मिळेल. अर्थात उद्धव ठाकरे यांच्या 4-2 किरकोळ अटी आहेत आणि त्या अगदी सहज मान्य करता येणं शक्य आहे. उद्धव ठाकरे यांना विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांचा त्रास होतो, मानसिक त्रास होतो, तो त्यांना होता कामा नये अशी एक क्षुल्लक अशी त्यांची मागणी आहे आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे नेते ती मोठ्या मनानं पूर्ण करतील आणि अर्थातच उद्धव ठाकरे पुन्हा एकदा अगदी लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाशी युती करून मोकळे होतील. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये दुबईत फार मोठा फूड फेस्टिवल असतो, जगभरातले लोक तेथे येतात. आम्ही देखील त्या व्यवसायात असल्यामुळे मी आणि माझा लहान मुलगा आम्ही दुबईला गेलो. जवळपास आठवडाभर त्या दुबईत होतो, फूड फेस्टिवलमध्ये व्यस्त होतो आणि 23 तारखेला सकाळपासून फिरायला बाहेर पडायचं, थोडंफार आवडतं शॉपिंग करायचं या विचारात तयार होऊन बसलो आणि कानावर लागोपाठ दोन बातम्या आल्या. पहिली बातमी होती मनोहर पंत गेल्याची आणि दुसरी बातमी होती अतिशय तरुण वयात आमदार राजेंद्र पाटणी हे देखील गेल्याची. वास्तविक तयार होऊन बसलो होतो, पण दोघेही जवळचे, त्यातल्या त्यात पाटणी यांचा अकाली मृत्यू, मन खूप अस्वस्थ झालं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यानंतर रात्री उशिरा माझं मुंबईला विमान होतं, पण दिवसभर बाहेर पडलो नाही. केवळ त्या पाटणी यांच्या आठवणींमध्ये रमलो. खूप वाईट वाटत होतं, मन अस्वस्थ होतं. पाटणी गेल्यामुळे फार दुःख झालं होतं. अर्थात पंतांच्या देखील जाण्यानं मन काहीसं सैरभैर झालं, पण पंतांचं हे जाण्याचं वय होतं आणि गेल्या काही दिवसापासून तसेही ते आजारी होते. पंत मुख्यमंत्री असताना मी त्यांचा खूप लाडका होतो. एवढा लाडका की ते मुख्यमंत्री असताना मला इजिप्त आणि इस्रायलला घेऊन गेले होते. अर्थात अशा कितीतरी आठवणी. पंतांच्या सोबत आम्ही सावलीसारखं असायचो. पंत कुठे अडचणीत येणार नाहीत याची सतत आम्हाला काळजी असायची, कारण आमचा आवडता माणूस त्यावेळेला मुख्यमंत्री झाला होता.
पुढे 1999च्या दरम्यान पंतांचं मुख्यमंत्रीपद गेलं. त्यानंतर ते लगेचच दिल्लीत गेले, लोकसभेचे सभापती झाले. राज्यातला नेता दिल्लीत गेला की एखादी मुलगी जशी सासरी गेल्यानंतर माहेराला विसरते किंवा दूर होते, ते तसं दिल्लीतल्या नेत्यांचं होतं. म्हणजे एकदा का ते दिल्लीत गेले की तिथे त्यांचा वेगळा मार्ग ते जोपासतात, तिथे त्यांचे कार्यकर्ते, नेते, मित्रमंडळ तयार होतं आणि ते आपोआप मुंबईतल्या राज्यातल्या मित्रांना विसरतात. पंतांच्या बाबतीत नेमकं तेच झालं की पंतांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते लगेचच दिल्लीत गेले, लोकसभेचे सभापती झाले आणि पुढे 5 वर्ष ते सतत दिल्लीत व्यस्त होते. त्यांचा या राज्याशी संपर्क तुटला किंबहुना त्यांना तसाही येथल्या काही मंडळींचा मनापासून राग आला होता. त्यामुळे पंत केवळ गरजेपुरते संबंध इथे ठेवायचे, ते पक्के दिल्लीकर झाले होते. त्यानंतर मग पंतांचं लोकसभापतीपद गेलं आणि ते इथे मुंबईत परतले. पण त्यानंतर त्यांनी शिवसेनेत पूर्वीसारखं काम न करण्याचं ठरवलं होतं. केवळ बाळासाहेबांच्या प्रेमाखातर ते तेथे वावरायचे, परंतु ते पूर्वीसारखे ॲक्टिव्ह नव्हते. कधीतरी पंत शिवाजी पार्कात चक्कर मारताना, फिरताना दिसायचे, भेटायचे, पण हळूहळू तो संपर्क कमी होत गेला आणि अलीकडे पंत आपल्या साऱ्यांना सोडून गेले. एक सुसंस्कृत नेता, शालीन नेता आपल्याला सोडून गेला, याचं नक्की दुःख होतं. 1999 दरम्यान माझा मित्र पुण्यातला पत्रकार विजय कुंभार याच्याकडे पंतांच्या जावयाचं म्हणजे गिरीश व्यास यांचं कसलंच जमिनीचं प्रकरण आलं आणि मुख्यमंत्री होण्याची संधी जे शोधत होते त्या नारायण राणेंकडे विजय कुंभार हे प्रकरण घेऊन गेला. राणे यांनी त्याला पाठिंबा दिला, पुढे हो म्हणाले, त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं सहकार्य केलं, मदत केली आणि विजय कुंभार यानं ते प्रकरण ढसास लावलं. त्यात नारायण राणे यांच्या मनासारखं झालं, पंतांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर 2 वेळेच्या जेवणाची भ्रांत असलेला विजय कुंभार खूप मोठा झाला.
नारायण राणेंना देखील मुख्यमंत्रीपद मिळालं. परंतु हे सारं करून राणे तुम्ही खरोखर सुखी आहात का, सुखी झाले आहात का, हा प्रश्न जर नारायण राणे यांना विचारला तर त्या दिवशीपासून आजपर्यंत शिवसेना, नारायण राणे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचं कुटुंब कुठेतरी अस्वस्थ आहे. अर्थात मनोहर जोशी यांचे फार मोठे शाप त्यांना लागले असतील असेही नाही, परंतु सत्तेसाठी वाटेल ते करणारे नेते कधीही सुखी होत नसतात. केवळ नेतेच काय, पण इतरही जे कोणी इतरांना अस्वस्थ करून, उद्ध्वस्त करून आपण स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न करतात त्यांचा वक्त चांगला असू शकतो, पण पुढे ते नक्की देशोधडीला लागतात किंवा त्यांना फार वेगळ्या पद्धतीनं स्वतःच्या आयुष्याची मोठी किंमत मोजावी लागते. आमदार राजेंद्र पाटणी आमच्या घरातला माणूस, आमच्यावर ते आणि त्यांच्यावर आम्ही मनापासून प्रेम करत असू. पाटणी मुंबईत असले की अनेकदा आमच्या कार्यालयात यायचे आणि मग ते, मी, विक्रांत आम्ही तासनतास गप्पा मारत बसायचो. मग कधी एकत्र जेवण तर कधी एकत्र कॉफी, मग एखाद्या वेळेला शेजारचा आमचा मित्र, कॉमन मित्र अजय अग्रवाल येऊन बसायचा आणि गप्पांचा फड रंगायचा. राजेंद्र पाटणी यांचं देवेंद्र फडणवीसांवर निस्सीम प्रेम, अतिशय मनापासून ते फडणवीसांवर प्रेम करायचे. आणि अलीकडे जे दुर्मिळ झालं आहे, जे बघायला मिळत नाही, ते नेमकं आणि हमखास पाटणी यांच्यामध्ये बघायला मिळायचं. ते अतिशय सुसंस्कृत होते, सभ्य होते, सज्जन होते, चारित्र्य संपन्न होते आणि त्यांना आपल्या मतदारसंघाची, आपल्या राज्याची आणि त्यांच्या नेत्याची फडणवीसांची नेहमी काळजी असायची. त्यांच्या बोलण्यातून फडणवीसांचं कौतुक झालं नाही किंवा फडणवीसांचा अमुक एखादा छान किस्सा त्यांनी रंगवून सांगितला नाही असं कधीच घडलं नाही. अर्थात एका बाबतीत ते फडणवीसांवर किंचित नाराज होते किंवा अस्वस्थ असायचे, कारण सतत 4 वेळा निवडून आलेले राजेंद्र पटणी त्यांना एकदा मंत्री व्हायचं होतं आणि फडणवीसांच्या देखील ते मनात होतं.
पण समहाऊ तसे योग आले नाहीत किंवा रिशफल झालं नाही, मंत्रिमंडळ फेरबदल झाले नाही आणि शेवटी मंत्री न होता मंत्रिपदाची शपथ न घेताच ते आम्हाला सर्वांना सोडून गेले. अर्थात मृत्यूची चाहूल त्यांना आणि आम्हाला देखील लागली होती, कारण गेल्या 2 वर्षांपासून ते कर्करोगानं त्रस्त होते. पण माणूस मोठा हिंमतवाला, ते त्या इस्पितळात जायचे, कठीण असे उपचार करून घ्यायचे आणि बाहेर पडले की पुन्हा नेहमीच्या कामाला लागायचे. जणू आपल्याला काही झालंच नाही या आविर्भावात ते पुन्हा पूर्वीच्याच उत्साहात कामाला लागायचे, मतदारसंघात लक्ष घालायचे. असे हे राजेंद्र पाटणी. पण शेवटी मला असं वाटतं की त्यांच्यावर कदाचित चुकीचे उपचार झाले आणि त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यात ते गेले. आमचा अतिशय जवळचा मित्र गेला, फडणवीसांचा सच्चा साथीदार गेला. त्यांच्यावर मनापासून आणि फडणवीस देखील याच पाटणी यांच्यावर अगदी मनापासून प्रेम करायचे. किंबहुना पाटणी यांना आपलं आजारपण फडणवीसांच्या पाठिंब्यामुळे सुसह्य झालं होतं. फडणवीस सख्ख्या भावासारखे त्यांच्या तब्येतीकडे लक्ष ठेवून असायचे. पण दुर्दैवानं कोणालाही यश आलं नाही. आमचा हा प्रिय मित्र, आमच्यावर प्रेम करणारा एक सुसंस्कृत सालस नेता आम्हाला अगदी लहान वयात सोडून गेला. एकदा का अमुक एखाद्याशी ओळख झाली की पाटणी त्या माणसाशी आपणहून बोलायचे. ते श्रीमंत होते, मोठे नेते होते, पण त्यांच्या वागण्या बोलण्यातला साधेपणा प्रत्येकाला भावणारा होता. ते कुटुंब वत्सल होते. त्यांचं जसं फडणवीसांवर नितांत प्रेम होतं, तसं त्यांचं आपल्या कुटुंबावर, आपल्या भावावर, आपल्या मुलांवर मनापासून प्रेम होतं आणि तेवढंच प्रेम ते आपल्या मतदारांवर करायचे. राजेंद्र पाटणी एक खरोखर अतिशय चांगले असे नेते होते. म्हणजे दिवंगत मुकेश पटेल यांनी फार पूर्वी त्यांची माझी ओळख करून दिली होती आणि पाटणी यांचा कमी बोलण्याचा पण नेमकं ते तंतोतंत बोलण्याचा आणि सत्य सांगण्याचा जो स्वभाव होता तो माझ्यासारख्या चिकित्सक पत्रकाराला देखील मनापासून भावला आणि म्हणून आमची मैत्री वाढत गेली. पाटणी आज आमच्यात नाहीत, पण त्यांची दर दिवशी आठवण येत राहील हे नक्की. आमदार राजेंद्र पाटणी आणि पंतांना मी श्रद्धांजली वाहतो. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.